नमस्कार, JW Kitchenमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण साध्या सोप्या पद्धतीने चविष्ट व पौष्टिक अशी खुरसणीची म्हणजेच कारळ्याची चटणी करणार आहोत. त्यासाठी येथे मी 1 वाटी म्हणजे 100 ग्रॅम कारळे गाळून निवडून घेतले आहे. 1 चमचा जिरे, 15 ते 20 लसूण पाकळ्या, 1.5 चमचा लाल तिखट, थोडे कढीपत्त्याची पाने व चवीनुसार मीठ. मी गॅसवर कढई तापत ठेवली आहे. त्यात आता आपण हे कारळे टाकून घेऊ. मंद आचेवर आपण आता हे छान भाजून घेऊ. 4 ते 5 मिनिटं आपण असे छान खरपूस भाजून घेऊ. कारळे छान भाजले ना की चटणी छान लागते खमंग मस्त. कारळे छान खरपूस भाजून झाले आहे. तडतड आवाज येतोय. 4 ते 5 मिनिटं झाले आहेत. आता मी गॅस बंद करून कारळे ताटात काढून घेते. कारळ गार झालं की आपण आता चटणी करून घेऊ. मी कढईत आता थोडं तेल टाकून कढीपत्ता भाजून घेते. कढीपत्ता मी धुवून वाळवून घेतला आहे. मंद आचेवर आपण कढीपत्ता छान परतून घेऊ. कढीपत्ता छान भाजून झाला आहे तेलात. मी आता थोडं जिरं गरम करून घेते, थोडंसं परतून घेते. जिरंही मी गरम कढईत छान परतून घेते. कढीपत्ताही छान खरपूस झालाय भाजून. आता आपण हे गार करून घेऊ. मी इथे चटणी दळण्यासाठी मिक्सरचे छोटे भांडे घेतले आहे. त्यात आता लसूण पाकळ्या टाकून घेतले आहे, मीठ, जिरे व कढीपत्ता भाजून गार केलेली कारळ टाकते. खुरसणी पण म्हणतो आपण याला. ही चटणी खूप पौष्टिक असते, रोजच्या जेवणात असायलाच हवी ताटात. तिखट टाकते, आपल्या आवडीनुसार आपण तिखट कमी जास्त करू शकतो. तिखटाच्या ऐवजी आपण लाल मिरच्याही भाजून टाकू शकतो या चटणीत, छान लागते. कारळाची चटणी आता आपण मिक्सरवर बारीक करून घेऊ. मिक्सरच्या भांड्यात कारळाची चटणी छान दळून झाली, मस्तच खमंग सुगंध दरवळलाय छान चटणीचा. चटणी आपण बाउलमध्ये काढून घेऊ.
ही चटणी आपण मसाल्याच्या भाजीत किंवा खिचडीतसुद्धा एक एक चमचा वापरू शकतो. खूप छान लागते आणि रंगही छान येतो खिचडीला, भाजीला. छान खमंग रुचकर अशी कारळाची चटणी तयार झाली आहे. 1 ते 2 महिने छान टिकते. जेवणाची चव वाढवणारी आरोग्यदायी अशी ही चटणी आपण घरी नक्की करून बघा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.